बदलापूर पूर्वेतील स्टेशन परिसरात नगरपालिकेने उभारलेली आठ मजली नवीन प्रशासकीय इमारत अद्यापही पूर्ण झालेली नसून इमारतीतील अंतर्गत कामकाज पूर्ण नाही. तरीही येत्या पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाला आम्ही गनिमी काव्याने तीव्र विरोध करू असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे thane जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी दिला आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादी शरद पवार गटाने नगरपालिकेच्या इमारतीची पाहणी केल्यानंतर त्यांना अनेक अर्धवट कामं असल्याचे आढळून आले. अशा अपूर्ण इमारतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला असून इमारतीच्या उद्घाटनाच्या वेळी मुख्यमंत्र्यांना झेंडे दाखवून निषेध करण्याची चेतावणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे thane जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी दिली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
निषेध तर कडक असेल. त्या दिवशी पंधरा ऑगस्ट आहे, कदाचित झेंडे दाखवणं आमचं हे असेल, परंतु कळकळीत ज्यांनी आजपर्यंत या सी एमनी कधी निषेध नसेल बघितला तसा बदलापूर शहरामध्ये जर सी एम या बिल्डिंगचं अर्ध काम करणाऱ्या उद्घाटनाला येत असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हा गनिमी काव्यानं ज्या रस्त्यानं ज्या मार्गानं सी एम येतील त्या रस्त्यावर उतरून त्याला तीव्र शब्दात आम्ही निषेध करू. आम्ही या अख्ख्या बिल्डिंगचा सर्वे केलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारची बांधकामाची पूर्तता झाली नाही आहे. ही आठ माळ्याची बिल्डिंग आहे. जवळपास प्रत्येक माळ्यावरती पसारा पडलेला आहे, कुठल्या सीलिंग झाली नाही आहे, क क इलेक्ट्रिकचे कनेक्शन नाही आहेत. बिल्डिंगचं अंतर आणि बाह्य हे काम जवळपास सत्तर टक्के बा बाकी आहे. असं असतानासुद्धा जर प्रशासन सी एमला इथं बोलवून त्यांची पाठ थोपटत असेल तर त्यांची जे प्रशासन असतील, जे अधिकारी असतील, त्यांची पाठ कशी लाल करायची हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला माहीत आहे.